Welcome to my channel S D publication. या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जर तुम्ही न या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी टाकलेल्या इतर व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण वळूयात आजच्या टॉपिककडे. तर आजचा टॉपिक आहे सूर्यमालेतील ग्रह आणि त्यावरती तुम्हाला जबरदस्त असे ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून त्यावरती आलेला प्रश्न तुमचा त्यावर आलेला प्रश्न तुमचा चुकणार नाही. जसे की आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये बघितले होते, इथे बघा प्रश्न आलेला आहे, सूर्यमालेत पृथ्वीनंतर क्रमाने येणारा ग्रह कोणता? तर यासाठी आपण पूर्ण ग्रहांचा क्रमच बघणार आहोत आणि ते सुद्धा एका ट्रिक्सच्या माध्यमातून. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूयात आजचा आपला आजचा टॉपिक. तर आपला आजचा टॉपिक आहे सूर्यमालेतील ग्रह व त्यावर आपण एक ट्रिक्स बघणार आहोत, जेणेकरून तुमच्या लक्षात राहील. तर आपली जी ट्रिक्स आहे ती आहे, आता तुम्हाला असं वाटत असेल की इंग्रजी काही अक्षरे लिहिलेली आहेत, तर विद्यार्थी मित्रांनो ही एक आपली ट्रिक्स आहे. तर ती ट्रिक्स कशी आहे विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगते. इथे जो आपला आहे सूर्य, सूर्यमालेमध्ये हा सूर्य सुरुवातीला आहे आणि त्या शेजारी हे ग्रह फिरत असतात. तर आपण बघूयात आता आपली जी ट्रिक्स कशी आहे. तर तर बी म्हणजेच काय, तर बी म्हणजेच बुध हा ग्रह. त्यानंतर एस म्हणजेच काय, तर एस म्हणजेच शुक्र हा ग्रह. नंतर आहे पी म्हणजेच काय, तर आपली पृथ्वी. त्यानंतर यम म्हणजेच काय, तर मंगळ. नंतर जी म्हणजेच गुरु, एस म्हणजेच शनी आणि यू म्हणजेच काय, तर युरेनस आणि एन म्हणजेच काय, तर नेपच्यून. इथपर्यंत कळाले विद्यार्थी मित्रांनो. बीम इथे आहे सूर्य, इथे आहे सूर्य. त्यानंतर सु-, सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह म्हणजेच काय तर बुध. आपण इथे लिहून घेऊयात. त्या अगोदर मी तुम्हाला सांगते, सूर्य इथे आहे बुध हा ग्रह, त्यानंतरचा आहे शुक्र, नंतर पृथ्वी, त्यानंतर मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. तर आता आपण लिहून घेऊया याचे वैशिष्ट्य. सूर्यातील सर्वात जवळचा ग्रह म्हणजेच काय तर बुध. सर्वात जवळचा ग्रह, सूर्याजवळील सर्वात जवळचा ग्रह आहे हा बुध हा ग्रह. त्यानंतर सर्वात लहान, या ग्रहाचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे काय तर हा ग्रह सर्वात लहान. तर सूर्याजवळील सर्वात जवळचा ग्रह म्हणजेच बुध आणि सर्वात लहान ग्रह म्हणजेच बुध आणि त्यानंतर सर्वात वेगवान, अजून एक वैशिष्ट्य आहे सर्वात वेगवान. असे हे बुध या ग्रहाची वैशिष्ट्ये आहेत. अजून एक वैशिष्ट्य म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, तर बुध या ग्रहाला एकही उपग्रह नाही, एकही उपग्रह नाही. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पॉइंट वाईज जर तुम्ही स्वतःच्या नोट्स बनवल्या तर तुम्हाला अजून अभ्यास करायला सोपे जाते. म्हणजे परीक्षेच्या अगोदरच्या काही दिवसांपूर्वी आपण रिव्हिजन करू शकतो. आता आपण बघूया शुक्र या ग्रहाबद्दल माहिती. तर शुक्र हा सर्वात तेजस्वी ग्रह आहे. इथे आपण लिहूयात शुक्र. शुक्र या ग्रहाबद्दल माहिती, सर्वात तेजस्वी स-, सर्वात तेजस्वी ग्रह आहे हा शुक्र हा ग्रह. त्यानंतर पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. आपण इथे बघू शकता, इथे आहे पृथ्वी, पृथ्वीजवळ सर्वात जवळचा शुक्र आहे आणि दुसरा आहे मंगळ. तर इथे लिहून घेऊया पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह. त्यानंतर बुध या ग्रहाला सुद्धा उपग्रह नाही आणि शुक्र या ग्रहाला सुद्धा एकही उपग्रह नाही, एकही उपग्रह नाही. हे तुम्ही लक्षात ठेवायचे विद्यार्थी मित्रांनो. बुध आणि शुक्र या ग्रहाला एकही उपग्रह नाही. त्यानंतर शुक्र या ग्रहाला पहाटेचा तारा, शुक्र या ग्रहाला पहाटेचा तारा असेही म्हटले जाते. त्यानंतर जशा आपल्याला चंद्राच्या कला दिसायला मिळतात त्याच प्रकारे शुक्राच्या देखील कला आपल्याला आढळून येतात. त्यानंतर आहे पृथ्वी. पृथ्वी या ग्रहाबद्दल बघूयात आपण. पृथ्वी, तर पृथ्वीवरती एकोणतीस टक्के पृथ्वीवरती एकोणतीस टक्के भाग हा भूभाग आहे आणि व एकाहत्तर टक्के पाणी आहे. त्यानंतर पृथ्वीला जलग्रह असेही म्हटले जाते. जलग्रह जलग्रह म्हटले जाते कारण की या ठिकाणी एकाहत्तर टक्के पाणी जमीन व्यापलेली आहे पाण्याने. त्यानंतर पृथ्वीला पृथ्वीला चंद्र हा एकमेव उपग्रह आहे. एकमेव उपग्रह. पृथ्वीला चंद्र हा एकमेव असा उपग्रह आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, सजीव सृष्टी असलेला आतापर्यंत तरी सजीव सजीव सृष्टी असलेला सजीव सृष्टी असलेला सूर्यमालेतील सूर्यमालेतील एकमेव ग्रह एकमेव ग्रह असे आपण पृथ्वीबद्दल वैशिष्ट्य सांगू शकतो. त्यानंतर त्यानंतर आहे अजून एक पॉईंट आहे पृथ्वीचा. पृथ्वी जेव्हा स्वतःभोवती फिरते, पृथ्वी जेव्हा स्वतःभोवती फिरते, स्वतः भोवती फिरते, स्वतःभोवती फिरते, त्याला परिवलन असे म्हणतात. स्वतःभोवती फिरते त्याला काय म्हणतात? परिवलन. आणि जेव्हा पृथ्वी सूर्याभोवती पृथ्वी सूर्याभोवती फिरते असा देखील परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात विद्यार्थी मित्रांनो, त्याला काय म्हणतात तर परिभ्रमण, परिभ्रमण असे म्हणतात. त्यानंतर हे झाले पृथ्वीचे वैशिष्ट्ये. त्यानंतरचा आपण एक पॉईंट बघणार आहे अजून. तर अशा प्रकारे आपण ट्रिक्सच्या माध्यमातून शिकत आहे. तर ते लक्षात कसे ठेवायचे आहे, इथे आहे सूर्य, त्यानंतर इथे सर्वात जवळचा ग्रह आहे बुध, त्यानंतर शुक्र, त्यानंतर पृथ्वी, त्यानंतर मंगळ, गुरु आणि आहे शनी, युरेनस आणि नेपच्यून. तर ट्रिक्स कशी आहे विद्यार्थी मित्रांनो, कशी लक्षात ठेवायची आहे, इथे आपण म्हणताना म्हणायचं आहे बी एस पी मग सन. सन हा सुरुवातीलाच आहे, परंतु आपण काय म्हणायचं आहे बी एस पी मग सन असं आपण म्हटले तर आपल्याला पूर्ण ग्रहांची क्रमाने मांडणी करता येणार आहे आणि तेही न चुकता. आप-, इथे सूर्य आहे, ट्रिक्स कशी आहे, इथे सूर्य आहे, सूर्याच्या जवळ सर्वात ग्रह जवळ सर्वात जवळचा ग्रह आहे बुध, नंतर आहे शुक्र, नंतर पृथ्वी. तर आपण असं लक्षात ठेवायचं आहे बी एस पी मग सन. सन तर अगोदर आहे, पण हे आपल्या लक्षात ठेवण्यासाठी आपण सन शेवटी पण सुद्धा घातलेला आहे, सुरुवातीला सन आणि शेवटी सुद्धा सन आहे. बी एस पी मग सन अशी आपली ट्रिक्स आहे. आणि आता आपण काय बघितलेलं आहे, बुध या ग्रहाबद्दल वैशिष्ट्ये की सर्वात जवळचा ग्रह आहे बुध हा सूर्याच्या, आणि सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह बुध आहे आणि त्यानंतर सर्वात वेगवान ग्रह सुद्धा हा बुध ग्रह आहे. या ग्रहाला एकमेव एकही उपग्रह नाही, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे शुक्र. शुक्र हा सर्वात तेजस्वी ग्रह आहे आणि पृथ्वीच्या सर्वात जवळचा. हे आहे पृथ्वी, पृथ्वीच्या जवळचा सर्वात जवळचा आहे एक शुक्र आणि मंगळ. त्यानंतर शुक्र या ग्रहाला देखील एकही उपग्रह नाही. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजेच काय, शुक्र या ग्रहाला पहाटेचा तारा म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला परीक्षेमध्ये दुसरा कुठलाही प्रश्न येणार नाहीये, कारण की हे खूप महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, यावरतीच तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येण्याची दाट शक्यता असते. त्यानंतर आहे पृथ्वी. पृथ्वीवरती एकोणतीस टक्के भूभाग व एकाहत्तर टक्के पाणी आहे, त्यान-, त्यामुळेच याला जलग्रह असेही म्हटले जाते. तर पृथ्वीला चंद्र हा एकमेवच एकमेव उपग्रह आहे.
सजीवसृष्टी असलेला सूर्यमालेतील पृथ्वी हा एकमेव ग्रह आहे. त्यानंतर पृथ्वी स्वतःभोवती फिरते याला परिवलन असे म्हणतात आणि पृथ्वी जेव्हा सूर्याभोवती फिरते त्याला परिभ्रमण असे म्हणतात. त्यानंतर आपण बघूयात मंगळ या ग्रहाबद्दल माहिती. इथे लिहूयात आपण मंगळ. तर आपण इथे बघितलं आहे विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वीला जसा शुक्र हा जवळचा ग्रह आहे तसाच मंगळ हा सुद्धा ग्रह आहे. म्हणजेच काय तर शुक्राप्रमाणे शुक्र या ग्रहाप्रमाणे पृथ्वीला पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह म्हणजेच कोणता तर मंगळ. त्यानंतर मंगळाचा कलर लालसर तांबूस आहे. आपली पृथ्वी आकाशामधून जर बघ बघितली आपण तर निळ्या रंगाची दिसते, कारण की जास्तीत जास्त प्रमाण हे पाण्याचे आहे, त्यामुळे निळसर रंगाची दिसते. तर मंगळ या ग्रहाचा रंग कसा आहे तर लालसर तांबूस, लालसर तांबूस मंगळाचा रंग आहे. त्यानंतर मंगळाला मंगळ या ग्रहाला दोन उपग्रह आहेत. जसं आपण बघितलं बुध या ग्रहाला आणि शुक्र या ग्रहाला एकही उपग्रह नाही आणि पृथ्वी या ग्रहाला एकमेव चंद्र हाच एक उपग्रह आहे. त्यानंतर मंगळ या ग्रहाला दोन उपग्रह दोन उपग्रह आहेत. तर ते कुठले कुठले आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ते आहे फोबॉस आणि डिमॉस. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, फोबॉस आणि डिमॉस. त्यानंतर मंगळावरती प्राणवायू नाही, प्राणवायू नसलेला. त्यानंतर मंगळावर जीवसृष्टी असावी याप्रमाणे ग्रहावर संशोधन चालू आहे, परंतु अद्याप नक्की सांगता येत नाही, संशोधन सुरू आहे. त्यानंतरचा जो ग्रह आहे ते आपण बघूयात. मंगळ या ग्रहानंतर गुरु हा ग्रह आहे.
गुरु. तर गुरु हा ग्रह स-, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. सर्वात मोठा ग्रह. आत्ताच मी तुम्हाला सांगितले आहे की सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता, तर बुध. त्याचप्रमाणे आपल्याला अजून प्रश्न विचारू शकतात की सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह म्हणजेच गुरु. इथे आपण आपल्या लक्षात राहण्यासाठी लिहूयात, सर्वात लहान ग्रह तो म्हणजेच कोणता, तर बुध. त्यानंतरचा प्रश्न आहे, त्यानंतरचे वैशिष्ट्य आहे तर गुरु या ग्रहाला सर्वात जास्त उपग्रह आहे. आता मोठा ग्रह असल्यामुळे त्याला सर्वात जास्त उपग्रह सुद्धा आहेत. सर्वात जास्त उपग्रह असलेला ग्रह, उपग्रह असलेला ग्रह. तर टोटल किती आहे, तर एकोणऐंशी एवढे उपग्रह गुरु या ग्रहाला आहे. गुरु या ग्रहावरती पांढरट पट्टे आहे, पांढरट पट्टे आहे. आणि गुरु या ग्रहावरती सर्वाधिक गुरुत्वाकर्षण आहे, सर्वात जास्त गुरुत्वाकर्षण असलेला ग्रह. आपल्याला माहिती आहे पृथ्वीवरती सुद्धा गुरुत्वाकर्षण आहे, परंतु सर्वात जास्त गुरुत्वाकर्षण असलेला ग्रह कोणता आहे, तर गुरु हा ग्रह आहे. त्यानंतरचा जो ग्रह आहे बघा, बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु आणि शनी. तर नंतरचा जो आहे ते आहे शनी. शनी हा ग्रह. तर शनी या ग्रहाचा शोध कोणी लावलेला आहे, तर गॅलिलिओने लावलेला आहे. गॅलिलिओ या शास्त्रज्ञाने लावलेला आहे. जसं की आपण बघितले सर्वात मोठा ग्रह गुरु आहे. त्यानंतरचा दुसऱ्या क्रमांकाचा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सर्वात मोठा ग्रह, परंतु किती दुसऱ्या क्रमांकाचा. एक नंबरला आहे गुरु, नंतर आहे शनी. सर्वात लहान बुध हा ग्रह आहे. त्यानंतर शनीभोवती एक कडी आहे, कडी असलेला ग्रह, कडी असलेला ग्रह. जसे की हा ग्रह आहे परंतु त्याला एक कडी आहे, अशा प्रकारचा शनी हा ग्रह आहे. त्यानंतर शनी या ग्रहाला बासष्ट उपग्रह आहे, बासष्ट उपग्रह असलेला ग्रह आहे शनी हा ग्रह. त्यानंतर शनी या ग्रह बासष्ट उपग्रहापैकी टायटन हा शनीचा मुख्य उपग्रह आहे. कुठला तर टायटन हा प्रमुख उपग्रह, प्रमुख प्रमुख उपग्रह आहे या बासष्ट उपग्रहांपैकी. त्यानंतरचा आपला सात नंबरचा जो त्यानंतरचा जो आपला सात नंबरचा ग्रह आहे तो आहे युरेनस. तर युरेनस या ग्रहाला प्रजापती असे सुद्धा म्हणतात, प्रजापती नावाने संबोधन. त्यानंतर युरेनस या ग्रहाला सत्तावीस उपग्रह आहेत, एकूण सत्तावीस उपग्रह आहेत. त्यानंतर युरेनस या उपग्रहाचा शोध कुणी लावलेला आहे तर अठराशे एकाहत्तरमध्ये विल्यम हर्शल, अठराशे एकाहत्तरमध्ये विल्यम हर्शल या संशोधकाने युरेनस या ग्रहाचा शोध लावलेला आहे. त्यानंतर आपला जो शेवटचा जो ग्रह आहे तो आहे नेपच्यून.
असे टोटल आठ ग्रह आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर नेपच्यून या ग्रहाला सुद्धा वरुण असे म्हणतात. तर नेपच्यून या ग्रहाचा शोध कोणी लावला आहे तर जॉन गेल. कोणी? जॉन गेल यांनी वरुण नेपच्यून या ग्रहाचा शोध लावलेला आहे. आणि नेपच्यून या ग्रहाला चौदा उपग्रह आहेत. एकूण किती तर चौदा उपग्रह आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही ट्रिक्स कशी वाटली आहे हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा, नक् कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले जे चॅनल आहे ते आहे S D publication. Thank you so much.